श्री स्वामी समर्थ. वैशाख शुद्ध तृतीयेस अक्षय तृतीया असे म्हणतात. अक्षय तृतीया 2024 10 मे शुक्रवार रोजी आणि रोहिणी नक्षत्रावर यावर्षी आलेली आहे. घरात तुमच्या पितृदोष असेल आणि त्यामुळे तुमच्या घरात कायम नकारात्मक वातावरण राहत असेल, सुख समृद्धी मिळत नसेल, घरातील व्यक्तींची मुलांची प्रगती होत नसेल, कुठल्या कामात यश मिळत नसेल तर अक्षय तृतीयेस या शुभ मुहूर्तावर या दिवशी 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त या दिवशी केलेली पूजा, जप, तप, सेवा अक्षय फळप्राप्ती देऊन जाते. या दिवशी केलेले शुभ कार्य, गृहप्रवेश, नवीन वस्तूंची खरेदी अक्षय प्राप्ती मिळवून देते. म्हणून आपल्याला ह्या दिवशी लक्ष्मी प्रिय वस्तू खरेदी करून आणायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरात असा एक मंगल कलशाची स्थापना करायची आहे जेणेकरून वर्षभर अखंड लक्ष्मी नांदेल आपल्या घरात. तर प्रत्येकाला सोनं परवडत नाही, सोनं घेणं परवडत नाही, आजकाल भाव गगनाला भिडलेले आहेत. मग आपल्यासारख्या सामान्य लोकांनी लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आपल्या देवी लक्ष्मी प्रिय अशा वस्तू खरेदी करायच्या आहेत की जेणेकरून देवी लक्ष्मी कायम आपल्या घरात वास केला पाहिजे. असं काही नाही की सोनं खरेदी केल्यावरच लक्ष्मी प्रसन्न होते. अशा काही वस्तू आहेत जेणेकरून लक्ष्मी माता कायम आपल्या घरात वास करते. तर आपल्याला देवी लक्ष्मीची चांदीची पावलं खरेदी करून आणायची आहे आणि मुख्य दारात उंबरठ्यावर या शुभ मुहूर्तावर या शुभ दिवशी आपल्याला उंबरठ्यावर लावायची आहे. या तुम्ही जर आधीचीच उंबरठ्यावर लावलेली असतील तर छान उंबरठा पूजन करायचं आहे. या दिवशी महिलांनो लवकर उठायचं आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. तुमची काही ग्रहदशा, काही ग्रहदोष असेल तुमच्या कुंडलीत वगैरे तर संपूर्ण दूर होतील. अक्षय तृतीया शुभ दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका, मग आंघोळ करा. त्याबरोबर आपल्या घरातल्या चारी दिशांच्या चारी भिंतींवर हळदीने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या घरात जी काही नकारात्मकता असते संपूर्ण नाश पावते. हा उपाय नक्की करा. हळदीचे हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य करायचे आहे. आपल्या घरात सुद्धा थोडीशी हळद पाण्यात मिसळून थोडीशी हळद घ्या, थोडं गोमूत्र, थोडं गुलाबजळ पाण्यात मिसळा आणि ते संपूर्ण संपूर्ण घरात थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. यामुळे सुद्धा जी काही नकारात्मकता असते ती सुद्धा निघून जाते, नाश पावते. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. तुमच्याकडं थोडं अष्टगंध असेल तर थोडंसं हळदीमध्ये मिसळा आणि ती चांगली पेस्ट बनवून त्याने आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. खूप शुभ ठरणार आहे. या दिवशी हे 2-3 उपाय हळदीचे अवश्य करा. यामुळे देवी लक्ष्मी, श्रीहरी विष्णू खूप प्रसन्न होतील. त्याचबरोबर देवी लक्ष्मी, श्रीहरी विष्णूंचे प्रिय आसन म्हणजे श्रीयंत्र या दिवशी खरेदी करून आणायचे आहे. तुम्ही या वस्तू आधीच खरेदी करून आणल्या आणि या दिवशी आपल्या शुभ मुहूर्तावर, अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरात स्थापना केली किंवा उंबरठ्यावर चांदीची पावलं लावली, खूप शुभ ठरणार आहे. या दिवशी श्रीयंत्र शुभ मुहूर्तावर देवघरात स्थापना करायची आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करा आणि घरातील सर्वांनी श्रीयंत्रावरील कुंकुमार्जन केलेले कुंकू स्वतःच्या कपाळी लावायचे आहे. असं काही नाही की कुंकुमार्जन केलेले कुंकू महिलांनीच लावावे, घरातील प्रत्येक व्यक्तींनी जरी कुंकुमार्जन केलेले कुंकू आपल्या कपाळी लावून मग बाहेर कामानिमित्त गेलात, कायम प्रगतिशील धनधान्याने भरून पावाल, प्रत्येक कामात यशस्वी व्हाल. तुम्ही कामानिमित्त बाहेर जाताना श्रीयंत्रावर किंवा टाकावर, आपल्या देवीच्या लक्ष्मी मूर्तीवर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्जन केलेले कुंकू कपाळी लावून मग बाहेर जात जा, बघा काय चमत्कार होतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी प्रिय पिवळ्या कवड्या या दिवशी 7 कवड्या, 11 कवड्या, 21 कवड्या अशा घेऊन यायच्या आहे आणि त्या कवड्या आणून धुवून पुसून तांदळावर ठेवून देवी लक्ष्मी समोर पूजन करायचे आहे. तुम्हाला पिवळ्या कवड्या नाही मिळाल्या तर काय करायचं, पांढऱ्या कवड्या मिळाल्या घेऊन या, स्वच्छ धुवून घ्या, त्याला थोडीशी हळद लावून घ्या आणि त्या पिवळ्या करून घ्यायच्या आणि मग एका वाटीत तांदूळ ठेवून त्या वाटीत त्या कवड्या नीट सजवून ठेवा. देवी लक्ष्मी समोर हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून पूजा करा, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल तुम्हाला. त्याचबरोबर दक्षिणावर्ती शंख, श्री हरी विष्णू प्रिय शंख आणि जे देवांना प्रिय तेच माता लक्ष्मीला प्रिय असते. या दिवशी शंखाचे पूजन करून आपल्या देवघरात स्थापना करायची आहे, खूप शुभ ठरणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कासवाची स्थापना करायची असेल आपल्या देवघरात, तुम्ही ती करू शकता. एखादी अन्नपूर्णा मातेची तुम्ही मूर्ती आणलेली असेल आणि या दिवशी तर माता अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे, माता अन्नपूर्णेची सुद्धा तुम्ही या दिवशी घरात देवघरात स्थापना करू शकता, अतिशय शुभ ठरणार आहे. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ किंवा लाल रंगाचे किंवा गुलाबी रंगाचे तुम्हाला कमळाचे फूल देवी लक्ष्मीला अवश्य व्हायचे आहे, अर्पण करायचे आहे. आपल्याला तुमच्याकडं कमळगट्ट्याची माळ असेल त्या माळेवर किमान एक माळ तरी माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला 11 माळी जमल्या, 21 माळी जमल्या, जेवढ्या माळी जमतील तेवढ्या करा, पण अवश्य करा. कमळगट्ट्याच्या माळीवर माता लक्ष्मीचा प्रिय मंत्र आपल्याला या दिवशी मंत्र बोलायचा आहे. तो एक माळ तरी आपल्याला मंत्र जप करायचा आहे. त्याचबरोबर एक लाल किंवा गुलाबाचं तुम्हाला जे कमळाचं फूल मिळेल अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी या शुभ मुहूर्तावर शुक्रवारी रोहिणी नक्षत्रावर माता लक्ष्मीला वाहायचं आहे. या गोष्टी लक्ष्मी प्रिय आहेत. त्याचबरोबर तुळशीची माळ घरी आणायची आहे तुम्ही आणि आपल्या देवघरात बाळकृष्णाला किंवा श्रीहरी विष्णूंना तुळशीची माळ व्हायची आहे, अर्पण करायची आहे. तुम्ही नेहमी जरी घालून ठेवली तुळशीची माळ तरीही चालेल किंवा देवघरात आणली तरीही खूप शुभ ठरणार आहे. खूप खूप लक्ष्मी प्रिय ह्या वस्तू आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. अक्षय तृतीयेला प्रत्येक घरात आंब्याची किंवा विड्याची पाने कलशात ठेवून नारळ, पैसा, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता वाहून मंगल कलश भरायचा आहे. तर काय करायचं, अक्षय तृतीयेला सकाळी 11 वाजेच्या आत एक तांब्याचा कलश घेऊन त्यात स्वच्छ करून घ्या कलश, त्यात पाणी भरून त्यात पैसा सुपारी टाकून त्यावर आंब्याची नाही तर विड्याची 5 पानं ठेवून त्यावर शेंडी वर येईल अशा पद्धतीने एक नारळ ठेवा. कलशाच्या अष्ट बाजूंनी हळदी कुंकुमाची बोटं लावा. कलशाला वेणी फूल अर्पण करून माता लक्ष्मीच्या नावाने असा एक मंगल कलश आपल्याला सकाळी प्रत्येकाने भरायचा आहे. तर मंगल कलशाची स्थापना आपल्या डाव्या बाजूला, आपण देवांची पूजा करतो, आपल्या डाव्या बाजूला भरायचा आहे, स्थापन करायचा आहे. आणि देवांच्या बाजूनी म्हणाल तर देवांच्या उजव्या हाताला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तुम्हाला थोडक्यात कळालं असेल. आपण देवांकडे तोंड करून देवांची पूजा करतोय, आपल्या डाव्या हाताला आणि देवांकडून उजव्या हाताला, अशा पद्धतीने आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. थोडे मंगल कलशाखाली थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर कळस ठेवायचा आहे. आसन देऊनच आपल्याला मंगल कलशाची स्थापना अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर करायची आहे. नंतर ते तांदूळ तुम्ही तुमच्या डब्यात टाकून दिले चालेल, वर्षभर धनधान्याची कमी पडणार नाही. आपल्या दाराला सुद्धा या दिवशी आंब्याची एक डहाळी नाहीतर तोरण लावायचं आहे. या दिवशी पितृदोषातून मुक्त होण्यासाठी आपल्याला करा पूजन, प्रत्येकाची परंपरा वेगवेगळी आहे. तुमच्या घरात करा पूजन करत असतील परंपरेनुसार अवश्य करा. त्याचबरोबर आगारी टाकून पितृदोषातून मुक्तीसाठी पितरांना मनोभावे प्रार्थना करून क्षमा मागून घ्या. आगारी टाकणे म्हणजे शेणीवर अग्नी पेटवून त्यात पितरांच्या नावाने घास टाकणे, याला आगारी म्हणतात. त्याचबरोबर कावळ्याला एक घास द्यायचा आहे. गच्चीवर ठेवा किंवा दारात ठेवला तुम्ही तरीही चालेल, पण कावळ्याला एक घास द्यायचा आहे. तो पुरणाचा द्या, पुरीचा द्या, साध्या चपातीचा दिला तरीही चालेल, पण आपल्या पितृदेवतांचं नाव घेऊन एक घास कावळ्याला नक्की द्या. त्याचबरोबर गाईला नैवेद्य द्यायचा आहे. या दिवशी आंब्याला खूप महत्त्व आहे. नैवेद्यात आंब्याचा रस अवश्य करून दाखवा. काही ठिकाणी अक्षय तृतीयेपासून आंबा खाण्यास सुरुवात होते.
तुमचे पूर्वज गेले तेव्हा त्यांची काही इच्छा राहिली असेल तर ह्या दिवशी एका जोडप्यास जेवू घाला किंवा गरिबांना खाऊ घाला. कपडे, छत्री, चप्पल दान करा. एखादे ब्राह्मणास शिदा दिली तरीही चालेल. गहू, तांदूळ, तूप, गूळ, आंबा ह्या गोष्टी तुम्ही शिदेस द्याव्या. ह्या दिवशी माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंचे पूजन करताना नवरा बायकोने जोडीने करावे. लाल पिवळी फुलं अवश्य अर्पण करा. त्याचबरोबर गोड नैवेद्य दाखवायचा आहे. पितरांची सेवा करताना जोडीने करा. घरात.